महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विजयाबद्दल आपले मनोगत मांडताना, राज्यात पोटनिवडणुका झाल्या त्यामध्ये अपयश आल्याबद्दलचे कारणे सांगताना, राज्यामध्ये विकासाची कामं रखडल्याबद्दल प्रखर प्रतिक्रिया देताना आमदार विठ्ठल हालगेकर.
सर, आता राजकीय थोडंसं अं, महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुकामध्ये भाजपला बहुमत मिळालं आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणता सर?
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जगभर भारताची म्हणजे आपल्या देशाची जी काय विकासाची आणि एक मागासलेला देश म्हणून सगळे बघत होते, असं या देशाला गेल्या दहा वर्षामध्ये उच्च श्रेणीमध्ये ठेवून जे काम करणारे भाजपचे नेतृत्व करणारे पंतप्रधान लोकांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. आणि म्हणून वेगवेगळ्या पक्षातून सुद्धा नरेंद्र मोदींच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला आमच्या पक्षामध्ये सुद्धा येऊन सामील झालेले बरेच असे छोटे मोठे पक्ष आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रचं एक उदाहरण आहे. महाराष्ट्रमध्ये महायुती निर्माण झाली मागच्या पिरियडमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नावाखाली भाजपानं अतिउत्तमरित्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांच्यापर्यंत तळागाळापर्यंत जाऊन पोचलेली ही युती, त्याच्यामध्ये मोठा वाटा भाजपचा आहे आणि त्यामुळं तिथं सरकार हे फिक्स होतं आणि होणार होतं. आम्ही त्या ठिकाणी कोल्हापूरला पहिलाच ठरवलेलं होतं की दहापैकी दहा जागा येतात युतीच्या आणि त्याप्रमाणे घडलं. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राला पुन्हा चांगले दिवस आलेले आहेत. जास्तीत जास्त तिथं विकासासाठी आणि प्रत्येकाच्या जे काही वैयक्तिक ज्या सेवा आहेत त्या मिळवून देण्यासाठी आमचं सरकार त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. आणि त्यामुळं मागं ज्या जी लाडकी बहीण योजना किंवा इतर सगळ्या योजना त्या लोकप्रिय झाल्या आणि पुढंसुद्धा त्या एकच एक योजना सरकारनं जी केलेली आहे ती फायनान्शियली सरकारच्या ज्या काय बजेटमध्ये कुठल्याही प्रकारची तिथं गोंधळ होणार नाही. जसं कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकारनं गॅरंटी म्हणून फक्त मतासाठी ती योजना सुरू केली आणि त्याच्यामुळं इथं विकास थांबलेला आहे, पैसा येत नाही, दुसरी कामं था करत नाहीत. परंतु महाराष्ट्रामध्ये तसं नाही आहे की एकच एक योजना दिल्यामुळं त्यांच्या बजेटवरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही हे लोकांना समजलं आणि त्याप्रमाणे त्यांनी या आमच्या युतीला म्हणजे भाजपला निवडून दिलेलं आहे.
सर, एकीकडं महाराष्ट्रामध्ये बहुमतानं भाजप निवडून आलं आणि कर्नाटकात पोटनिवडणूक असताना तिन्ही सीटा तुमच्या पडल्या, याचा मागचं म्हणजे खंबीर नेतृत्व कर्नाटकात नाही असं होतं का?
असं त्याला काय म्हणता येत नाही, कारण जे सरकार असतं आहे त्या सरकारमध्ये बहुमतानं काँग्रेस असल्यामुळं त्याने विकासाचं आमिष आणि दोन्ही गोष्टी जे काय ज सांगायच्या नाहीत अशा पलीकडे जाऊन त्या ठिकाणी प्रचार होत असतो आहे. पोटनिवडणुकीला स या आमच्या पार्टीचा किंवा इतर जे काय पार्टीमध्ये काम करणारे, नेतृत्व करणारे नेते आहेत त्यां त्यांची त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक किंवा त्या कमीपणा नसतो. पोटनिवडणूक ही वरचा अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री बघून होत असते. समाज किंवा जे मतदार असतात भविष्यामध्ये दोन तीन वर्षामध्ये आम्ही या सरकारचा फायदा घेऊया अशी सुद्धा भावना असते, त्याप्रमाणे ते मतदान होत असते.
सर, राज्यामध्ये काँग्रेस सरकार आहे, गेली दोन वर्ष उलटून गेले, पण विकास काही कुठं दिसत नाही, याच्या मागचं काय कारण?
कारण असं आहे की बजेट जे केलेलं आहे त्या बजेटमध्ये जे फाईव्ह गॅरंटी म्हणतो आपण, त्या फाईव्ह गॅरंटी ज्या आहेत त्या देण्यासाठी महिन्या महिन्याला पैसा लागतो आहे. बजेट हे बारा महिन्यानं पैसा जमा होतो आहे आणि गॅरंटीला महिन्या महिन्याला पैसा द्यावा लागतो आहे. सरकारकडे महिन्या महिन्याला बजेटमध्ये जे काय ठेवलेलं आहे ते पैसे जमा होत नसतात, म्हणून विकासाचे पैसे ते गॅरंटीला जातात.
Kumuda T V bureau news, Khanapur.